कल्पना करा, हिमालयाच्या पायथ्याशी वसलेलं कुमाऊ नावाचं एक शांत, सुंदर ठिकाण, जिथे निसर्ग आणि माणसं एकोप्याने राहत होती. पण लवकरच या शांततेवर एक भयंकर सावट उभं राहणार होतं. एक अशी दहशत जी संपूर्ण प्रदेशाला हादरवून टाकणार होती. चारशे छत्तीस हा फक्त एक आकडा नाहीये, हा आहे एका प्राण्याने, हो, एकाच प्राण्याने केलेल्या मानवी हत्यांचा अधिकृत आकडा. एक असा रेकॉर्ड जो आजही कोणी मोडू शकलेलं नाही. ही कहाणी आहे त्या प्राण्याची आणि त्यामागच्या एका धक्कादायक सत्याची. विचार करा, काय परिस्थिती असेल. त्या वाघिणीची दहशत इतकी पसरली होती की जी गावं कधी माणसांनी गजबजलेली असायची, तिथे दिवसाढवळ्या स्मशान शांतता पसरायची. लोक आपल्याच घरात कैद्यांसारखे बंदिस्त होते, जणू काही भीतीनेच संपूर्ण प्रदेश गिळून टाकला होता. तर ही सुरुवात कुठून झाली? सगळं सुरू झालं नेपाळच्या रुपल गावातून, जिथे तिने चारा आणायला गेलेल्या बायकांना आपली पहिली शिकार बनवलं. तिथे जवळजवळ दोनशे लोकांना मारल्यानंतर नेपाळी सैन्याने तिला पकडायची मोठी मोहीम हाती घेतली. पण ती चतुर होती, खूपच चतुर. एकोणीसशे तीन साली ती सैन्याला चकवून शारदा नदी पार करून थेट भारतात आली. आणि मग मग चंपावत जिल्ह्यात तिच्या दहशतीच्या एका नव्या, अजून भयानक पर्वाला सुरुवात झाली.
आणि काळानुसार ती अजूनच धोकादायक बनत गेली. सुरुवातीला फक्त अंधारात शिकार करणारी ही वाघीण आता माणसांना अजिबात घाबरत नव्हती. ती दिवसाउजेडी हल्ले करू लागली. एवढंच नाही, तर नवीन शिकार शोधण्यासाठी ती एका रात्री तब्बल बत्तीस किलोमीटरचा प्रवास करायची. तिचा मुख्य लक्ष असायचं बायका आणि लहान मुलं. ब्रिटिश सरकारने पाठवलेले मोठमोठे शिकारी आले, पण सगळे तिच्यापुढे अपयशी ठरले.
जेव्हा सगळे उपाय थकले, मोठमोठे शिकारी आले आणि तेच तिची शिकार बनले, तेव्हा परिस्थिती पूर्णपणे हाताबाहेर गेली होती. मग शेवटची आशा म्हणून सरकारने एका व्यक्तीकडे धाव घेतली.
जिम कॉर्बेट हे फक्त एक शिकारी नव्हते. ते नावापुरते ब्रिटिश रेल्वे कर्मचारी असले तरी खरं तर ते जंगलाचा एक अविभाज्य भाग होते. त्यांना माहीत होतं की जंगल काय बोलतंय, तिथला प्रत्येक आवाज, प्रत्येक हालचाल काय सांगते. ते जंगलाची भाषा ओळखायचे.
आणि इथेच कॉर्बेट इतरांपेक्षा वेगळे ठरतात. त्यांचं पहिलं वाक्यच थक्क करणार होतं. विचार करा, ज्याला नरभक्षकाला मारायला बोलावलंय तोच त्या प्राण्याची बाजू घेतोय. कारण त्यांच्या मनात त्या वाघिणीबद्दल राग नाही, तर सहानुभूती होती. त्यांना समस्येचं मूळ सापडलं होतं.
आणि ही फक्त सहानुभूती नव्हती, तर ती त्यांच्या कृतीतही उतरली. त्यांनी या शिकारीसाठी दोन अटी ठेवल्या, ज्या ऐकून सगळेच अवाक झाले असतील. पहिली अट, सरकारने वाघिणीवर लावलेलं बक्षीस रद्द करा. आणि दुसरी, बाकी सगळ्या शिकाऱ्यांना आणि सैनिकांना परत बोलवा. यावरूनच स्पष्ट होतं की हा माणूस पैशासाठी किंवा प्रसिद्धीसाठी आलेला नव्हता.
आणि मग सुरू झाला तो थरारक खेळ. एका बाजूला होता जंगलाचा जाणकार शिकारी आणि दुसऱ्या बाजूला होती शेकडो माणसांना मारलेली एक धूर्त वाघीण. कॉर्बेट यांनी दिवसरात्र एक करून जंगलात तिचा माग काढायला सुरुवात केली.
आणि मग ती दुर्दैवी घटना घडली. वाघिणीने आपला शेवटचा चारशे छत्तीसवा बळी घेतला. ही एक खूप मोठी शोकांतिका होती, पण याच घटनेने कॉर्बेट यांना एक धागा दिला, एक ताजा माग मिळाला, जो थेट त्या वाघिणीपर्यंत पोचणार होता.
आता कॉर्बेटने एक जबरदस्त प्लॅन बनवला, जो खूपच धाडसी होता. त्यांनी चंपावतच्या तहसीलदाराशी बोलून जवळपास तीनशे गावकऱ्यांना गोळा केलं. त्यांच्या हातात ढोल, ताशे, कुऱ्हाडी, जे मिळेल ते होतं. प्लॅन सोपा होता, पण तितकाच धोकादायक. गावकऱ्यांनी एका बाजूने आवाज करत वाघिणीला घाबरवून एका अरुंद दरीच्या दिशेने ढकलायचं होतं, जिथे दुसऱ्या टोकाला कॉर्बेट स्वतः तिची वाट बघत थांबले होते.
कल्पना करा त्या दृश्याची. एका बाजूने शेकडो लोकांचा आणि ढोलांचा वाढता कल्लोळ आणि दुसऱ्या टोकाला कॉर्बेट, पूर्णपणे शांत, एकाग्र. आणि मग अचानक ती त्यांच्या समोर उभी राहिली. पुढच्याच क्षणी बंदुकीचा आवाज घुमला आणि आणि कित्येक वर्षांपासून सुरू असलेली ती दहशत संपली.
जंगलावर पसरलेलं भीतीचं सावट अखेर दूर झालं होतं. सगळीकडे शांतता होती. पण पण ही कहाणी इथे संपत नाही. खरी कहाणी तर आता सुरू होणार होती.
गावकऱ्यांचा आनंद तर गगनात मावेनासा झाला होता. त्यांनी कॉर्बेट यांना अक्षरशः खांद्यावर उचलून घेतलं. त्यांच्यासाठी तो एक देवदूत होता, ज्याने एका राक्षसाचा खात्मा केला होता. अनेक वर्षानंतर चंपावतचे लोक मोकळा श्वास घेत होते.
पण या सगळ्यात कॉर्बेट मात्र शांत होते. जेव्हा त्यांनी त्या वाघिणीला जवळून पाहिलं, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पूर्णपणे नाहीसा झाला. असं काय पाहिलं असेल त्यांनी? याच प्रश्नात ह्या संपूर्ण कहाणीचं रहस्य दडलेलं आहे.
सगळे तिला एक रक्तपिपासू राक्षस समजत होते, पण खरं सत्य ते खूपच वेगळं आणि धक्कादायक होतं. ती एक वयस्कर वाघीण होती आणि आणि तिचे उजव्या बाजूचे दोन्ही सुळे, वरचे आणि खालचे, तुटलेले होते, एका जुन्या बंदुकीच्या गोळीमुळे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की ती तिची नैसर्गिक शिकार म्हणजे हरिण किंवा इतर प्राणी यांना मारूच शकत नव्हती. ती भुकेने मरत होती आणि मग जगण्यासाठी तिने माणसांना आपली शिकार बनवलं. म्हणजे ज्या राक्षसाची सगळ्यांना भीती वाटत होती, तो राक्षस तो एका माणसानेच तयार केला होता.
हा क्षण जिम कॉर्बेट यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला. या एका सत्याने त्यांना पूर्णपणे बदलून टाकलं. शिकारी जिम कॉर्बेट आता संपला होता आणि एका नव्या प्रवासाला सुरुवात झाली होती.
त्यांनी काय केलं? सगळ्यात आधी फक्त मौजेसाठी शिकार करणं कायमचं बंद केलं. उलट ते लोकांना निसर्गाचं, वन्यजीवांचं महत्त्व समजावून सांगू लागले. एवढंच नाही, जर एखाद्या वाघाने गावकऱ्यांचं जनावर मारलं, तर कॉर्बेट स्वतःच्या पैशातून त्याची भरपाई द्यायचे, जेणेकरून लोकांनी बदला म्हणून त्या प्राण्याला मारू नये. आणि याच विचारातून ते भारताचं पहिलं नॅशनल पार्क बनवण्याच्या मोहिमेत सामील झाले.
आणि पुढे जाऊन त्याच पार्कला त्यांचं नाव दिलं गेलं, जिम कॉर्बेट नॅशनल पार्क. विचार करा, एक माणूस जो नरभक्षक वाघांना मारण्यासाठी ओळखला जात होता, आज त्याच माणसाच्या नावाने भारतातलं सर्वात मोठं व्याघ्र संरक्षण केंद्र ओळखलं जातं. किती मोठा बदल आहे हा! चंपावतच्या त्या वाघिणीची कहाणी फक्त एका नरभक्षकाची नाहीये. ती आपल्याला मानव आणि निसर्ग यांच्यातल्या नात्याबद्दल खूप काही सांगून जाते. ती आपल्याला हेच शिकवते की निसर्गात ज्याला आपण राक्षस किंवा समस्या म्हणतो, ती अनेकदा आपल्याच चुकांमधून जन्माला आलेली असते.